Hello everyone, welcome to Her Daily Tales YouTube channel. चला तर आपण बघूया साहित्य काय काय लागतं. तर इथे मी 2 बॉइल्ड पोटॅटो केलेत, त्याला ग्रेट करून ठेवले. इथे मी 1 कप शेंगदाण्याचं कूट घेतले, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि साबुदाणा आहे ना त्याला मी मिक्सरमधून बारीक पावडर करून घेतली आहे सी अशी, आणि चवीनुसार मीठ. चला तर आपण हे साहित्य बघितले, आता आपण रेसिपीकडे वळूया. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. सगळ्यात आधी मी हे बॉइल्ड पोटॅटो मिक्सिंग बाउलमध्ये टाकत आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट, अर्धा कप शेंगदाण्याचं कूट, 1 कप साबुदाण्याचं पावडर. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. आता ह्याला छान असं मिक्स करू. एक गंमत म्हणजे काय माहिती आहे का, आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ना माझा आवाज क्रिस्पी येत असेल, त्याचं रिझन असं मी एक छान माईक परचेस केलं आहे, त्याचं रिव्ह्यू मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की देईन. ह्याला ना व्यवस्थित बाइंडिंग येईपर्यंत, गोळा होईपर्यंत आपण ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मिरचीही घालू शकता, कोथिंबीरही घालू शकता, पण हे उपवासासाठी बनवते ना म्हणून मी बाकी ह्याच्यामध्ये काही ॲड केलं नाही आहे. मिरची ॲड करू शकता, पण माझं लहान बाळ खाणार आहे, सो मी ह्याच्यामध्ये मिरची स्किप केली आहे. तर आता आपण ह्याला शेप देऊया. तुम्हाला ना पाहिजे तर तुम्ही राऊंडही करू शकता किंवा असं फिंगर्स शेपचंही करू शकता. ह्याला व्यवस्थित असं मळून मळून घ्यायचं, तेल लावायचं हाताला अँड then आपण ह्याला शेप देऊया. व्यवस्थित असं ह्याला शेप देऊन घ्यायचं. आता आपण हे बाकीचे पण फिंगर्सला शेप देऊया. तेल छान असं गरम झालं, आता आपण ह्याच्यामध्ये फ्राय करायला घेऊया. स्लो गॅसवरच ठेवायचं आहे आपल्याला.
हे गोल्डन फ्राय झालं ना तर काढून घ्यायचं. जास्त पण त्याला काळपट कलर नाही आणायचा आहे आपल्याला.